महिला क्रिकेट विश्वचषक 2025 साठी जगभरात तयारी सुरू आहे. चाहत्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली असताना आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने जाहीर केलेल्या नव्या वेळापत्रकामुळे स्पर्धेला आणखी एक वेगळं वळण मिळालं आहे. मूळ नियोजनानुसार बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर काही महत्वाचे सामने होणार होते. मात्र सुरक्षेच्या कारणांमुळे व अन्य तांत्रिक कारणांमुळे हे सामने हलवून नवी मुंबईतील DY Patil स्टेडियमवर नेण्यात आले आहेत. या निर्णयानंतर महाराष्ट्र पुन्हा एकदा जागतिक क्रिकेटच्या नकाशावर ठळकपणे झळकणार आहे. याविषयी संपूर्ण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. बंगळुरू हे भारतीय क्रिकेटचं महत्वाचं केंद्र असून अनेक ऐतिहासिक सामने तिथे पार पडले आहेत. त्यामुळे विश्वचषकातील काही सामने तिथे होणार असल्याने चाहत्यांमध्ये विशेष उत्सुकता होती. परंतु मागील काही महिन्यात वाढलेली गर्दी, सुरक्षेची चिंता आणि व्यवस्थापनाशी संबंधित मुद्दे लक्षात घेऊन ICCने तातडीने फेरविचार केला. अखेर प्रेक्षक, खेळाडू आणि आयोजक यांची सुरक्षितता सर्वोच्च मानत सामन्यांचे स्थलांतर करण्याचा निर्णय घेण्यात आला. नवी मुंबईतील DY Patil stadium हे अत्याधुनिक सुविधा असलेलं मैदान आहे. IPL पासून आंतरराष्ट्रीय सामन्यांपर्यंत अनेक उच्चस्तरीय स्पर्धांची यशस्वी यजमानी करण्याचा अनुभव या स्टेडियमला आहे. आधुनिक आसन व्यवस्था, दर्जेदार प्रकाश योजना आणि सुरक्षेची मजबूत यंत्रणा यामुळे हे मैदान ICCच्या दृष्टीने सर्वात योग्य पर्याय ठरलं. आता इथं केवळ लीग सामनेच नव्हे तर सेमीफायनल आणि इतर निर्णायक सामने होण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. त्यामुळे नवी मुंबईतील प्रेक्षकांना महिला विश्वचषकाचे थरारक क्षण प्रत्यक्ष अनुभवण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. विश्वचषकाचे वेळापत्रक 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत आखण्यात आला आहे. भारत आणि श्रीलंका या दोन देशांमध्ये ही स्पर्धा खेळली जाणार असून 8 सर्वोत्तम संघ यात सहभागी होतील. भारतातील सामने मुंबई, नवी मुंबई, पुणे, चेन्नई आणि दिल्ली अशा महत्वाच्या शहरात होणार आहे. दुसरीकडे श्रीलंकेतही काही सामन्यांचं आयोजन करण्यात आलं असून त्यामुळे ही स्पर्धा खऱ्या अर्थाने उपखंडीय क्रिकेट उत्सव ठरणार आहे. या वेळापत्रकातील सर्वात चर्चेची असलेली बाब म्हणजे भारत पाकिस्तान सामना. 5 ऑक्टोबर रोजी कोलंबो येथील हा सामना होणार असून नेहमीप्रमाणे चाहत्यांमध्ये याबाबत प्रचंड उत्सुकता आहे. महिला क्रिकेटच्या इतिहासात भारत पाकिस्तान सामना नेहमीच भावनांचा ज्वालामुखी ठरला आहे. त्यामुळे या सामन्याकडे केवळ उपखंडच नव्हे तर जगभरातील क्रिकेट प्रेमी डोळे लावून बसलेले आहेत. भारतामध्ये महिला क्रिकेटचा वाढता प्रभाव आणि लोकप्रियता लक्षात घेतल्यास या विश्वचषकाचे महत्त्व आणखी वाढते. 2013 नंतर भारताला पुन्हा एकदा महिला विश्वचषकाचे आयोजन करण्याची संधी मिळत आहे. गेल्या काही वर्षांत भारतीय महिला संघाने आंतरराष्ट्रीय स्तरावर दमदार कामगिरी केली आहे. हरमनप्रीत कौर, स्मृती मंधाना, शफाली शर्मा यांसारख्या खेळाडूंनी आपली छाप पाडली आहे. त्यामुळे यजमान देशातील प्रेक्षकांना या खेळाडूंकडून प्रचंड अपेक्षा आहेत. नवी मुंबईत सामन्यांचे स्थलांतर झाल्यानंतर महाराष्ट्रातील क्रिकेट रसिकांना आपल्या आवडत्या खेळाडूंना प्रत्यक्ष मैदानात पाहण्याची दुर्मिळ संधी मिळणार आहे. स्पर्धेच्या आयोजनातून मिळणारे आर्थिक आणि सामाजिक फायदेही लक्षणीय आहेत. पर्यटनाला चालना मिळेल, स्थानिक व्यवसायांना संधी मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिला क्रिकेटला अधिक व्यापक व्यासपीठ मिळेल. गेल्या काही वर्षांत महिला IPL मुळे या खेळाची लोकप्रियता झपाट्याने वाढली आहे. आता विश्वचषकाचं आयोजन भारतात होणं म्हणजे या प्रवाहाला नवं बळ मिळणार आहे. शेवटी एवढंच म्हणता येईल की वेळापत्रकातील बदल हा केवळ व्यवस्थापनाचा भाग नाही, तर त्यातून भारताच्या क्रिकेट क्षमतेची नव्याने ओळख झाली आहे. बंगळुरूतील सामन्यांची कमतरता नक्कीच जाणवेल, पण नवी मुंबईतील संधी ही त्याहून मोठा उत्सव ठरेल. महिला क्रिकेट विश्वचषक 2025 हा भारतासाठी अभिमानाचा क्षण असेल आणि याचं आयोजन आपल्याला केवळ क्रीडा मैदानातच नव्हे तर सामाजिक आणि सांस्कृतिक पातळीवरही समृद्ध करणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.